छत्रपती संभाजीनगरमधील ऐतिहासिक शहर असलेल्या खुलताबादमध्ये मराठा साम्राज्याला चिरडायला आलेल्या क्रूरकर्मा औरंगजेबाचं थडगं. औरंगजेब गल्लीतला पोरगाही सांगेल, शंभूराजेंना मारणारा राक्षस. तो या मातीत राज्य करण्याचं स्वप्न घेऊन आला, पण अपूर्ण स्वप्न घेऊन तो याच मातीत डागला गेला. सध्या या औरंगजेबाची कबर पुन्हा एकदा राजकीय आणि वैचारिक संघर्षाचा विषय बनली आहे. त्या कबरीला हटवण्यासाठी एकीकडे आंदोलनं होतात, तर दुसरीकडे जाळपोळ, दगडफेक. पण खरंच नीट विचार केला तर कबर हटवण्याची मागणी पूर्ण होऊ शकते का? इतिहास काय सांगतोय, परिस्थिती काय आहे, सगळ्या विषयावर एकदा नजर टाकूया. नेमकं या वादाला सुरुवात कुठून झाली आधी ते पाहूया. हा वाद पेटला बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद सारख्या हिंदुत्ववादी संघटनांमुळे. दोन्ही संघटना कबर पाडण्यासाठी आक्रमक झाला. औरंगजेब हा एक अत्याचारी होता, ज्यानं हिंदूंवर क्रूरपणे अत्याचार केले आणि 1689मध्ये छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली. इतिहासाचा हाच दाखला देत औरंगजेबाची कबर पाडण्याची मागणी जोर धरू लागली आहे. 17 मार्च रोजी बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद यांनी पुणे, कोल्हापूर, नाशिक, मालेगाव, नागपूर आणि अहिल्यानगर अशा विविध ठिकाणी आंदोलनं केली. कोल्हापुरात विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी एक प्रतिकात्मक थडगं तोडून दाखवलं, तर पुण्यात बजरंग दलाने हातोडा आणि जय श्रीरामच्या घोषणांसह निदर्शनं केली. या वादाला आणखी तोंड फुटलं जेव्हा समाजवादी पक्षाचे अबू आझमींनी औरंगजेबाच्या कार्यातले गौरवोद्गार काढले आणि त्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज असलेल्या साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसलेंनी या थडग्याला पाडण्याची मागणी केली. यामुळे वाद आणखी वाढला आणि लोकांनी ऐतिहासिक स्मारकाला हटवण्याची मागणी केली. पण या वादात एक प्रश्न पडतो, तो म्हणजे हे औरंगजेबाचं थडगं का इतकं महत्त्वाचं आहे? त्याला पाडण्याची मागणी खरंच पूर्ण होऊ शकते का? मुळात औरंगजेबाच्या थडग्याला ऐतिहासिक मान्यता आहे. थडग्याचं संरक्षण भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाकडून म्हणजेच ASI कडून केले जाते. ASI अंतर्गत येणारे पुरातत्वीय स्मारकं आणि प्राचीन स्थळे जसे की अजंठा वेरूळची गुफा, सांची स्तूप, कुतुब मिनार, लाल किल्ला आणि इतर अनेक ऐतिहासिक स्थळं हे सर्व प्राचीन स्मारकं आणि अवशेष कायदा 1998 अंतर्गत संरक्षित आहे. आता हे पुरातत्व खातं याबद्दल थोडक्यात समजून घेऊ. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाची स्थापना 1861मध्ये ब्रिटिश अभियंता अलेक्झांडर कनिंगहॅम यांनी केली होती. आज ASI 3693पेक्षा जास्त राष्ट्रीय महत्त्वाच्या स्मारकांचे संरक्षण करते आणि भारताच्या समृद्ध ऐतिहासिक वारसांचं जतन करते. आता या सर्व गोष्टी लक्षात घेता महाराष्ट्र सरकारकडे या थडग्याला हटवण्याचा कायदेशीर अधिकार नाही. केंद्र सरकार आणि ASIद्वारे याचं संरक्षण केले जातं. महाराष्ट्रात फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरव केला जाईल, औरंगजेबाचं उदात्तीकरण होऊ देणार नाही आणि कोणी जर असं केलं तर कठोर कारवाई केली जाईल, असा इशाराच मुख्यमंत्री फडणवीसांनी या प्रकरणी दिलाय. आता या प्रकरणात एकीकडे औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी होतीये, तर दुसरीकडे औरंगजेबाची कबर हा मराठ्यांच्या कीर्तीचा जिवंत पुरावा असल्यानंच तो राहावा असा एक सूर पाहायला मिळतोय. तुम्हाला नेमकं या प्रकरणी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा.